नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईनमधून महत्त्वाची बातमी समोर येते आहे. अमरावतीत भीम ब्रिगेड आक्रमक. जेल क्वार्टर चौक, सुंदरलाल चौक आणि विश्रामगृह चौकात स्पीड ब्रेकरच्या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलनाची सुरुवात. प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराने संतप्त भीम ब्रिगेड आक्रमक. चला जाणून घेऊया या प्रकरणाची सविस्तर बातमी. स्पीड ब्रेकरच्या मागणीसाठी भीम ब्रिगेडचा संताप शिगेला पोचला आहे. भीम ब्रिगेडने अमरावतीच्या जेल क्वार्टर चौक, सुंदरलाल चौक आणि विश्रामगृह चौकात तसेच चांदूर रेल्वे रोड ते डेपो बस स्टँड मार्गावर स्पीड ब्रेकर बसवण्याची मागणी करणारे निवेदन अधिकाऱ्यांना सादर केले होते. या भागात मनपा शाळा क्रमांक 13 आणि उर्दू शाळेजवळ राहुल नगर, बिच्छू टेकडी येथील शेकडो विद्यार्थी रस्ता ओलांडतात. 6 आणि 8 चाकी ट्रकांची वाहतूक तसेच ट्रॅफिक यंत्रणेचा अभाव यामुळे लहान मुले, मुली आणि वृद्धांना ये जा करण्यास त्रास होत आहे. नुकताच या ठिकाणी मोठा अपघात टळला, पण धोका कायम आहे. 14 जुलै 2025 रोजी भीम ब्रिगेडने 8 दिवसात स्पीड ब्रेकर बसवण्याची मागणी केली होती, परंतु 20 दिवस उलटूनही कारवाई झाली नाही. त्यामुळे आता भीम ब्रिगेड आक्रमक झाल्याचे दृश्य आता आपल्याला पाहायला मिळत आहे.
भीम, जय संविधान. आम्ही भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने गेल्या एक महिन्यापासून सार्वजनिक बांधकाम विभाग मुख्य कार्यकारी अभियंता यांना, गिरी साहेब यांना निवेदन दिले होते की जेल क्वार्टर, फ्रेजरपुरा, चपरासीपुरा चौकामध्ये या ठिकाणी राहुलनगर बिच्छू टेकडीमध्ये मोठ्या प्रमाणात काही लहान लहान विद्यार्थी मनपा शाळेमध्ये शिक्षण घेण्यासाठी जात असता या ठिकाणी हा मोठा चौक असून या ठिकाणी काही अपघात झाले. या ठिकाणी अपघात होत असताना या ठिकाणचे ऑटो रिक्षावाले असतील, काही दुकानदार असतील, हे नेहमी लेकरांना क्रॉसिंग करण्यासाठी मदत करतात. करिता या ठिकाणी स्पीड ब्रेकर पाहिजे आणि स्पीड ब्रेकर यासाठी पाहिजे की या ठिकाणी चांदूर रेल्वे रोडवरून हा हायवे आहे. या चांदूर रेल्वेवरून येणारे हे वाहन हे अतिशय वेगाने जातात आणि कुठल्याही प्रकारचं त्यांना नियंत्रण नसते. आणि जेव्हा सकाळी 10 ते 11:30 12पर्यंत विद्यार्थी इथून जातात तेव्हा अपघात होण्याची मोठी शक्यता आहे आणि या ठिकाणी काही अपघात झालेले सुद्धा आहे. त्याकरिता या ठिकाणचे नागरिकांनी आम्हाला सांगितले की या ठिकाणी भैया यहाँ पर ब्रेकर होना बहुत जरूरी है. हमने भी इसके पहले सीपी साहब को भी निवेदन दिए, सीपी साहब को भी बोला, उसके बाद में मनपा आयुक्त को भी बोला, पण अभी तक यहाँ पर ब्रेकर हुए नहीं. म्हणून हा आज विद्यार्थ्यांना घेऊन आंदोलनाचा पवित्रा घेण्यात आला आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांना सांगण्यात, यांच्या निदर्शनास आणून दिले की या ठिकाणी स्पीड ब्रेकर असणे अति आवश्यक आहे आणि आतापर्यंत सुद्धा त्यांनी स्पीड ब्रेकर टाकले नाही, म्हणून हे आंदोलन करण्यात आले.
यावर प्रशासन काय कारवाई करणार? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले राहा. धन्यवाद.